आणि आता वेळ झालेली आहे चर्चेची. 2014 नंतर झालेल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या पक्षानं EVM घोटाळ्याचा आरोप केल्याचं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. या 5 राज्यांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तसेच आरोप होतील असं वाटत होतं, पण निवडणुका झाल्या, निकाल लागले, सरकार स्थापन झालं आणि त्यानंतर काँग्रेसच्या सॅम पित्रोदा यांनी EVM मशीनकडे बोट दाखवलंय. यावेळी आरोप करताना त्यांनी सिटीजन्स कमिशन ऑफ इलेक्शनच्या अहवालाचा दाखला दिलेला आहे. पित्रोदा असं म्हणतात, या अहवालानुसार EVM मध्ये फेरफार शक्य आहे. जेव्हापासून EVMला VVPAT machine जोडलंय तेव्हापासून ते स्टँड अलोन मशीन उरलं नाही आणि त्यामुळे ही फेरफार करता येणं शक्य आहे असा दावा सॅम पित्रोदांनी केलाय. EVM वर हॅकिंगचा आरोप झाल्यानंतर VVPAT machine चित्रात आलेलं होतं. मतदारांना आपण दिलेलं मत योग्य आहे का हे या मशीनच्या मदतीनं कळतं. पण आता फेरफार रोखण्यासाठी असलेल्या मशीनमुळेच EVM मध्ये फेरफार होत आहेत की काय असा प्रश्न या आरोपांमुळे निर्माण झालाय. दुसरं म्हणजे पित्रोदांनी त्याचसोबत राहुल गांधी यांच्या अमेठीतल्या पराभवाचं खापर सुद्धा अशाच प्रकारे EVM वर फोडलंय आणि त्यामुळे ती मॅच फिक्स होती का असाही प्रश्न आहे. मुळात इलेक्शन कमिशनने मशीन हॅकिंगची संधी सगळ्याच पक्षांना दिलेली होती, मात्र त्यावेळी एकही पक्ष पुढे आला नव्हता. सॅम पित्रोदा यांच्या आरोपाकडे डोळेझाक करून चालणार नाही, पण त्यांनी केलेले आरोप सुद्धा अभ्यास न करता स्वीकारायचे का हाही प्रश्नच आहे आणि याच मुद्द्यांवर आपल्याला आज चर्चा करायची आहे. आणि यासाठी या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत भाजपचे प्रवक्ते गणेश हाके, काँग्रेसचे प्रवक्ते संजय लाखे पाटील थोड्याच वेळात या चर्चेत सहभागी होत आहेत. सायबर लॉ तज्ज्ञ प्रशांत माळी सर आपल्यासोबत आहेत, जे यातला तांत्रिक भाग आपल्याला थोडासा समजावून सांगतील. मात्र सुरुवातीला सॅम पित्रोदा यांनी नेमका काय दावा केलेला आहे तो आपण ऐकूया.
कि पहले था खाली EVM मशीन, जो आप बटन दबाइए वोट गया और एक बटन दबाइए तो उसमें काउंट हो जाएगा सब. ये 2014 तक चला. 2014 के बाद आपने एक दूसरा डब्बा डाला जो EVM के साथ अटैच किया, कॉल्ड VVPAT. जब से वो दूसरा डब्बा डाला तब से EVM machine cease to be a stand alone machine. आपको जो रिसीट दी जाती है वो खाली आप देख सकते हैं 7 मिनट 7 सेकंड तक, 7-10 सेकंड तक आप देख सकते हैं उसको. फिर वो रिसीट डाली जाती है डब्बे में, जो आप नहीं डालते, मशीन डालता है. तो आपने पढ़ा क्या, डाला क्या, I don't know that.
ओके, और वो प्रिंटर ऐसा है कि जो रिसीट आप थोड़े दिन ही पढ़ सकते हैं, उसके बाद वो फेड हो जाती है क्योंकि वो थर्मल प्रिंटर है। तो ये कमीशन सीधी बात कर रहा है कि पहले ये प्रिंटर बदलिए जिससे हमारी रिसीट 5 साल तक पढ़ी जाए। Simple request. देखिए, कौन जीता कौन हारा ये सवाल नहीं है। अगर आप मैनिपुलेट कर सकते हैं तो आपको सब जगह जीतना जरूरी नहीं है, आप किसी को दूसरी जगह भी जिता सकते हैं। ये सवाल कौन जीता कौन हारा का नहीं है, ये सवाल कांग्रेस और बीजेपी का नहीं है, ये सवाल सिटीजन वोट का है। समझिए, ये सवाल सरकार का भी नहीं है, ये सवाल बड़ा सीधा सिटीजन वोट का है। आप मेरा वोट प्रॉपरली हैंडल करते हैं कि नहीं करते हैं? हमें ऐसा लग रहा है कि प्रॉपरली हैंडल नहीं हो रहा है, तो आप प्रूव कर दीजिए। प्रॉपर हैंडल करना हो तो आप हमें पेपर रिसीट दीजिए और हमारी पेपर रिसीट भी काउंट करिए। इलेक्शन कमीशन कह रहा है कि उससे ज्यादा टाइम लगेगा, लगने दो ज्यादा टाइम। कितना टाइम लगेगा? वो कह रहे हैं 3 दिन ज्यादा लगेंगे, अभी 5 दिन ज्यादा लगने दो, क्या फर्क पड़ता है? हम ये नहीं कह रहे कि कौन कर रहा है, हम किसी पे उंगली नहीं उठा रहे हैं। हम तो यही कह रहे हैं कि there is a trust deficit. ये जो सिस्टम बनाई है वो फुल प्रूफ नहीं है।
आणि सॅम पित्रोदा यांनी मांडलेल्या मताबद्दलच्या राजकीय भूमिका आपण जाणून घेऊया. मात्र यातला तांत्रिक पार्ट नेमका काय आहे, VVPAT जोडल्यामुळे काय होऊ शकतं असा दावा ते करतात. आपण थोडासा यातला तांत्रिक भाग जो आहे तो माळी सरांकडनं समजावून घेऊया. माळी सर, सॅम पित्रोदा जे म्हणतायत ते खरंच शक्य आहे का, होऊ शकतं का असं?
त्यांचा जो आता भाग मी ऐकला त्याच्यामध्ये असं मला कळून येतं की ते VVPAT वरनं जो प्रिंटआउट येतो त्याच्यावर त्यांचं ऑब्जेक्शन आहे. म्हणजे एक तर कारण तो थर्मल प्रिंटर जो फॅक्सचा पेपर असतो तसा पेपर असतो तो, आणि त्याच्यावरती फक्त हीटनी लिहिलं जातं आणि ते काही कालांतराने निघून जातं.
हो.
त्यांना तो एव्हिडन्स म्हणून पुढे ठेवायचा आहे, ते ठीक आहे, एक आपण ते मानून चालू.
हां.
पण जो VVPATचा आपण ऑनलाईन ज्याला जोडतो आणि त्याला ज्याला आपण आपल्या EVM ला जोडतो ह्याचा काहीही संबंध येत नाही. VVPAT वरनं रिव्हर्स EVM वरती काही आपल्याला मॅनिप्युलेट करता येत नाही.
बर.
EVM ची जी रचना आहे, जी EPROM आहे, EPROM chip आपण वापरला गेला, त्याच्यामध्ये एकदा का ते मत रेकॉर्ड झालं की त्याला ऑल्टर करता येत नाही. ते जर ऑल्टर केला तर तो त्याच्यामध्ये असलेला डेटाच डिस्ट्रॉय होऊन जातो.
दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये जेव्हा सॉफ्टवेअर आपण त्या EVM मध्ये टाकतो, जी कंपनी भारतातल्या ज्या दोन कंपन्या बनवतात ते जेव्हा त्याच्यावरती सॉफ्टवेअर टाकतात, तर एकदा का सॉफ्टवेअर टाकलं की ते सॉफ्टवेअर आपल्याला बदलता येत नाही. जे EVM hacking कसं पॉसिबल आहे, जर तो नेटवर्कवर असता EVM आणि बाहेरून कोणीतरी येऊन ते सीमॉस मध्ये जाऊन त्याच्या मेमरीमध्ये जाऊन तो सॉफ्टवेअरचा कोडच पूर्ण बदलला असता. म्हणजे तो जर कोड बदलता येत नाही, कोड बदलला तर ती मशीन पूर्ण चालत नाही.
बर.
ह्या दोन मेजर त्याच्यामध्ये सिक्युरिटी हे असताना हे सारखे सारखे आजूबाजूचे डाऊट आणून त्या EVM जे EVM machine आहे त्याच्यावरती कुठला ना कुठला तरी एक डाऊट, कुठला तरी काना कोपचा काढून त्याच्यावरती सदैव हे करत राहतात.
बर
आता ह्याच्यावरती कित्येक रिसर्च पेपर झाले.
बर बर सर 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 मी थोडंसं थांबवते, कारण जे सॅम पित्रोदांनी जो उल्लेख केलेला होता त्यांचं असं म्हणणं आहे की EVM धोका नव्हता जोपर्यंत EVM एकटं होतं. त्यांचं असं म्हणणं होतं की ते स्टँड अलोन मशीन होतं तोपर्यंत ते सिक्युअर्ड होतं, पण जेव्हा VVPAT machine, जेव्हा बाहेरचं एक सॉफ्टवेअर त्याला जोडलं जातं, EVMचा डेटा VVPATमध्ये येतो आणि ते प्रिंट करतं, ज्यावेळेला VVPAT त्याला जोडलं जातं त्यावेळेला ते स्टँड अलोन मशीन उरत नाही. म्हणजे कदाचित त्यांना असं म्हणायचं की उलटी गंगा होऊ शकते की VVPATच्या माध्यमातून EVM hack होऊ शकतं, असं काही दावा ते करू शकतात?
तेच, हाच दावा त्यांचा करण्याचा. पहिले तर बघा, त्यांची अशी म्हणणं होतं की EVM hack होतं. आता जेव्हा आपण EVM hack मध्ये मताचं डबल कन्फर्मेशन करण्यासाठी VVPAT machine लावलं की जे हॅक होऊन जर तुम्ही एका पार्टीला मत दिलं तर दुसरीला जातं का, ह्याची आपल्याला जर एव्हिडन्स हवा म्हणून आपण ते VVPAT लावलं.
हां
म्हणजे काय, प्रिंटआउट आला की आपल्याला कळतं ज्याला मत दिलं त्यालाच मत गेलं म्हणून.
हो. हं.
आता ते लावल्यानंतर ते फक्त EVM मधनं आउटपुट जातोय बाहेर, तिथनं तो जो VVPAT मधनं इनपुट आत येत नाहीये. तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की त्याच्यामध्ये EVMचा इनपुट हा फक्त ते मतांचा बटन आपण जेव्हा दाबतो तेव्हा एकच सिग्नल जातो, त्याला मल्टिपल सिग्नल इनपुट नाही.
बर. हं.
हा आउटपुट आहे की आपण दाबल्यानंतर ते जे मत रेकॉर्ड झालं त्याचा आउटपुट तिकडे बाहेर जातोय.
हं.
आता इनपुट नाहीये. आपण हॅकॅथॉन पण झाली याच्यावरती, EVM वरती. जर इनपुट वरनं जर असं बाहेरून आत येता आलं असतं आणि जर त्याला हॅक करता आलं असतं तर फक्त मग VVPAT मधनच कशाला एवढे जे हॅकर्सनी बुद्धी लावली आणि त्याला तोडण्याचा प्रयत्न केला तेव्हाच ते तुटलं असतं.
हं. हो.
आता VVPAT मधनं मला तर वाटत नाही की ते असं तुटण्याचं शक्य आहे.
बर.
शक आणि डाऊट तुम्ही कुठल्याही इलेक्ट्रॉनिक गोष्टीवरती जन्मभर लावू शकता.
बर.
म्हणजे अशी कुठलीच गोष्ट इलेक्ट्रॉनिक गोष्ट नसते ज्याच्यावर तुम्ही शक आणि डाऊट करू शकत नाही.
बर. बर. मी संजय लाखे पाटलांकडे येते. संजय लाखे पाटीलजी, सॅम पित्रोदा यांनी जे मत मांडले त्यांनी थेट राहुल गांधींचा जो अमेठीमध्ये पराभव झालेला होता त्या अमेठीमधल्या पराभवाचं सुद्धा खापर अशाच पद्धतीवरती फोडलेलं आहे. म्हणजे अजूनही तो EVM hack करता येतं याच्यामधनं काँग्रेस बाहेरच आलेलं नाहीये.
विषय काँग्रेस या पक्षाचा नाहीये, विषय हा देशाच्या निवडणुकीचा आहे आणि देशाच्या भवितव्याचा आहे.
बर.
श्याम पित्रोदांनी फक्त EVM हॅकरचाच विषय उपस्थित केला का? नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की ग्राउंडवर दिसणाऱ्या ज्या मूळ समस्या आहेत, देशापुढे ज्या समस्या आहेत, त्याचं प्रतिबिंब मतदानामध्ये दिसत नाही.
हम्म. हम्म.
आणि हे अगदी खरं आहे की हे जे काही श्याम पित्रोदा म्हणतायत की देशामध्ये जे काही आज मोदी सरकारबद्दल मत आहे किंवा कुठल्याही सरकारबद्दल मत आहे, ते मतदानाच्या द्वारे वोटिंग मधून परिवर्तित झालं पाहिजे आणि ते लोकांना दिसायला पाहिजे, तर दिसत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
नंबर एक. नंबर दोन, जर आपण लोकशाही प्रधान देश असू आणि लोकांचा आणि विरोधी पक्षाचा आवाज आपल्याला ऐकायचा असेल आणि त्यांच्या समस्या दूर करायच्या असतील, शंका दूर करायच्या असतील, तर जे श्याम पित्रोदा म्हणतायत की 50% तरी कमीत कमी EVPAT जे आहेत ते तुम्ही स्टोअर करा ना, 5 वर्षासाठी सांभाळून ठेवा.
हो. हम्म. हम्म. बर. हम्म.
उद्या कुठल्या कोर्टामध्ये एव्हिडन्स जर मागितला तर दिला पाहिजे तो. आज काय होतंय, EVPAT कुठल्याही कोर्टामध्ये दिले जात नाही, देता येत नाही.
बर. बर.
आणि जो काही टेक्निकल विषय या ठिकाणी माळी सर मांडतायत तर त्यांचा मला ड्यू रिस्पेक्ट आहे, पण माळी सरांना मी एवढंच सांगू शकतो आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला की श्याम पित्रोदा हा माणूस आहे की ज्याला या देशामध्ये दूरसंचारची क्रांती घडवली.
हम्म. हम्म. हो.
तो भीष्माचार्य आहे, तो पायोनियर आहे आणि आजही ते शिकागो विद्यापीठामध्ये EVMच्या सायबर सिक्युरिटीच्या विभागाचे ते चीफ आहेत.
बर.
पण तो काही कोणी ऑर्डिनरी माणूस नाहीये, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.
हो, अगदी अगदी.
पण माळी सरांना जेवढं ज्ञान आहे त्याच्यापेक्षा माझा असा समज आहे की थोडं तरी जास्तीचं ज्ञान त्यांना असेल. आणि शेवटचा मुद्दा माझा या ठिकाणी आहे, जगातला कुठलाही प्रगत देश EVM वापरत नाही. अमेरिका असू द्या, ब्रिटन असू द्या, फ्रान्स असू द्या, जर्मनी असू द्या, हा कुठलाही देश EVM वापरत नाही, ते बॅलेट पेपरने मतदान करते. मग भारतातले राज्यकर्ते आणि विशेषतः मोदी आणि भाजप हा का आग्रह धरतोय, हा सगळ्यात त्यातला मुद्दा आहे.
बर. हम्म.
आणि या मुद्द्यातच याचं जे काही EVMचा सत्यांश आहे तो त्या ठिकाणी दडलेला आहे.
ठीक आहे. हां, ठीक आहे. गणेश हाकेजी काय म्हणाले याच्यावरती?
आणि काय आहे की नम्रता, की जेव्हा जेव्हा काँग्रेसचा पराभव होतो, मग ते विधानसभा असेल अथवा लोकसभा असेल, तेव्हा तेव्हा यांना EVMच्या बद्दलची शंका निर्माण होते. दोन गोष्टी येते की 2004च्या पूर्वी खरं म्हणजे दोन्ही प्रकारे मतदान व्हायचं आणि दोन्ही प्रकारच्या निवडणुका व्हायच्या. 2004च्या नंतर हे EVM जेव्हा आलेलं आहे तेव्हा EVM मध्ये आतापर्यंत झालेल्या 4 लोकसभाच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये 2 लोकसभा या काँग्रेसने जिंकल्या आहेत आणि 2 लोकसभा ह्या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. म्हणजे जेव्हा जेव्हा काँग्रेस जिंकली तेव्हा यांना EVM बद्दल शंका आलेली नाहीये किंवा त्याच्यामध्ये काहीतरी छेडाछेडी होते असं त्यांना वाटत नाहीये. पण जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टी जिंकते तेव्हा यांना असं वाटतं की या EVM मध्ये काहीतरी छेडाछेडी होते किंवा त्यांनी जे काही त्या आपल्या VVPAT बद्दलच जे काही शंका उपस्थित केली आहे की खरं आहे की आता मला माळी साहेबांनी अत्यंत तांत्रिक, खरंच अत्यंत एक्सपर्ट आहेत ते, अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी तांत्रिक मुद्दे स्पष्ट केले की जे तुम्ही बटन दाबता, जे इनपुट आहे मला सांगा, त्या इनपुटवरतीच त्याची मतांची म्हणजे गणती होते.
हम्म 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 हम्म
मला सांगा की त्या प्रिंट ज्या जे काही तुम्ही त्या VVPAT वरती जे प्रिंट येतं ते त्याचा आणि ह्या गोष्टीचा अर्थार्थी संबंध नाही, ती फक्त तुमच्या कन्फर्मेशन साठीची ती रिसीट असते. माझं म्हणणं आहे की जे तुम्ही मतदान करता तेच मतदान आपल्या EVM machine मध्ये ते ऍक्सेप्ट होत असतं. आणि मग अशा वेळेला मला सांगा की, आणि ह्यांचं हे आत्ताच नाही आहे, काँग्रेसचा हा आरोप सॅम पित्रोदा कोण भीष्माचार्य असतील नाही तर द्रोणाचार्य असतील, मला सांगा ते काँग्रेस पक्षाचे म्हणजे समर्थक आहेत आणि ते सातत्यानं भारतीय जनता पार्टीवरती अशा पद्धतीचे आरोप करतात.
हम्म हम्म हम्म
मला सांगा, आता हिमाचल प्रदेशाच्या आणि कर्नाटकाच्या निवडणुका झाल्या, तिथं भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला.
हम्म
यावेळेला तिथं काय यांनी EVM आम्हाला करता, आम्ही जर त्याच पद्धतीने वापरता आलं असतं, केलं असतं तर आम्हाला मग कर्नाटकामध्ये सुद्धा आम्हाला हा प्रयोग करता आला असता ना, हिमाचलमध्ये आम्हाला सुद्धा प्रयोग करता आला असता ना. म्हणजे आम्ही अशा पद्धतीची छेडाछेडी करतो अशा पद्धतीचा आरोप असेल तर मला असं वाटतं की हा अत्यंत म्हणजे त्याला काय म्हणतात की बालिशपणाचा आरोप आहे.
हम्म बर
अत्यंत कुठल्याही तांत्रिक मुद्द्याचा आधार न घेता काहीतरी अत्यंत प्रिज्युडिस माइंडनं आणि भारतीय जनता पार्टीवरती काहीतरी आरोप करायचे आणि कुठंतरी आपलं आपल्या अपयशाचं खापर म्हणजे ह्या अशा सारख्या काहीतरी तांत्रिक गोष्टीवरती फोडायचं आणि त्यातून आपण मोकळं व्हायचं, ही अशी ही काँग्रेसची वृत्ती आहे.
हम्म हम्म बर ठीक आहे.
जे राहुल गांधीच्या संदर्भात ते सांगितलं, अहो 2014 मध्ये तुमचा एवढा मोठा दारुण पराभव झाला, राहुल गांधीच काय घेऊन बसला तिथं?
बर नाही, गणेश आकेजी एका मुद्द्यावर मी तुमचं लक्ष वेधते.
हा हा
त्यांनी सॅम पित्रोदांनी असं सांगितलेलं होतं की VVPAT मशीनच्या माध्यमातून EVM हे स्टँड अलोन मशीन राहत नाही आणि त्याच्यामुळे त्यात फेरफार करणं शक्य आहे आणि कर्मधर्म संयोग म्हणा किंवा काहीही म्हणा, VVPAT machine हे 2014ला आलं आणि त्यानंतरच्या दोन्ही लोकसभा हे NDA जिंकलेलं आहे.
नाही, पण त्याच्या अगोदर मग त्याच्या अगोदरची काय परिस्थिती होती? आत म्हणजे आतापर्यंत मला सांगा, 2014च्या नंतर अशा पद्धतीचे जेव्हा काँग्रेसने आरोप केलेले होते तेव्हा इलेक्शन कमिशननी साऱ्याच राजकीय पक्षांना आव्हान दिलं होतं की तुम्ही या, आम्ही याच्यामध्ये VVPAT मध्ये किंवा EVM machine मध्ये कशा पद्धतीची छेडाछेडी करते हे तुम्ही आम्हाला करून दाखवा, त्याचा प्रत्यक्ष दाखवा. मग का काँग्रेसवाले गेले नाही तिथं? कुठलाही राजकीय पक्ष का तिथं जाऊन ते सिद्ध करू शकला नाही इलेक्शन कमिशन समोर? म्हणजे बाहेर कुठतरी मीडिया समोर कुठतरी बाहेर असं बोलायचं आणि आरोप करायचे.
हम्म
इलेक्शन कमिशनने तुम्हाला आव्हान दिलं होतं ना, की तुम्ही या, तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही हे सिद्ध करून दाखवा ना.
बर, ठीक आहे,
मग त्यावेळेला हे काँग्रेसवाले का गेले नाही तिथं सिद्ध करायला? मला सांगा, त्यांना जर असं वाटत असेल तर ह्याही गोष्टी त्यांनी त्यावेळेला तिथं मांडायला पाहिजे होतं ना इलेक्शन कमिशनकडे 2014 साली.
ठीक आहे, बर,
तेव्हा हे सगळे खोट्या पद्धतीचे कांगावे आहेत, आरोप आहेत आणि याच्यामध्ये तथ्य नाही काहीच.
बर बर, ठीक आहे. मी माळी सरांकडे जाते. माळी सर, जसं आता संजय लाखेंनी आपल्याला आठवण करून दिलेली आहे की सॅम पित्रोदा हे मोठी व्यक्ती आहे आणि त्यांचं कर्तृत्व त्याबद्दल कुणाचंही दुमत नसेल, तुमचंही नसेल आणि माझंही असायला काही कारण नाहीये. सर्वसामान्य माणसांसाठी म्हणजे आम्हाला फर्स्ट हँड जे पहिल्या नजरेत जे उमगतं की EVM एक मशीन आहे आणि VVPAT त्या मशीनचा डेटा जो काय आहे त्याचा प्रिंटर आहे. प्रिंटरच्या माध्यमातून उलटी गंगा वाहू शकते का? म्हणजे प्रिंटरच्या माध्यमातून कॉम्प्युटर हॅक करता येईल का? साधा प्रश्न माझा.
मला पहिले दोन गोष्टींना रिबट करू द्या. सॅम पित्रोदा हे टेक्निकल गुरु असले तरी त्यांनी टेक्निकल गुरु म्हणून त्यांची स्टेटमेंट दिलेली नाही आहे. त्यांनी काँग्रेसचे जे काही म्हणजे त्यांचे जे काही पद असेल त्या पदावरनेच त्यांनी ती स्टेटमेंट दिली आहे. त्यांनी जर टेक्निकल गुरु म्हणून ही स्टेटमेंट दिली असती तर तो एक वेगळा विषय झाला असता, रिसर्चचा विषय झाला असता.
हो.
पॉलिटिकल स्टेटमेंट आहे त्यांची. दुसरी गोष्ट म्हणजे VVPAT machine जरी 2014, मी कुठल्याही पार्टीची साईड घेत नाही, मी न्यूट्रल माणूस आहे. 2014 पासून आला आणि आपण जर हे गणित मांडत असलो की 2014 पासून जे काय कुठली पार्टी जिंकत असेल तर सगळं अख्खचे अख्खं जे वोटिंग होतं EVM वर होतं, पण सगळ्या मशीनला VVPAT लावलं जात नाही. ते काही त्याचे टक्के निर्धारित आहेत, सगळी मतं VVPAT द्वारे मोजली जात नाहीत.
हो.
तर मग फक्त तेवढ्याच मतांबद्दल हे ऑब्जेक्ट करतायत का? मग फक्त तेवढेच हॅक होत आहेत का? मग जर VVPAT का आधी VVPAT टाकण्याचा अट्टहास होता, मग VVPAT आता काढण्याचा अट्टहास आहे.
बर.
आता तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी की उलट आपल्याला जाता येतं का? बघा, उलट आपल्याला जाता येऊ शकतं जर तो पोर्ट आपला ओपन असेल तर. म्हणजे घराच्या दारात आपण दारातनं बाहेर गेलो आणि दारातनं परत त्याच आत आलो, तर हे जिथं बाहेर जातात जे आउटपुट वाले पोर्ट असतात शक्यतो त्याला ते रास्ते ते सगळे दरवाजे बंद केलेले असतात परत आत येऊ नये म्हणून.
बर.
आणि आपल्या केसमध्ये सुद्धा बंद केले. आपल्याकडे दोन हे आहेत, बंद पण केलेला आहे रस्ता आणि जरी चुकून कोणी आत आला, येऊ शकत नाही बंद आहे म्हणून, पण जरी आत आला तरी जी जिकडे ज्याच्यावरती कोड लिहिलेला आहे, जे सीमॉस जी चिप आहे ज्याच्यामध्ये कोड आपण एम्बेड केलेला आहे, तो दरवाजा पण बंद आहे ना.
हा. हो.
आत येऊन जर तुम्ही पूर्ण तिजोरीच बंद ठेवलेली आहे जी कधीच उघडत नाही, तर मग आणि उघडली तर ती मशीनच बंद पडते किंवा त्याच्या आतलं जे काय ते सगळं डिस्ट्रॉयच होऊन जातं.
हम्म हम्म हम्म
तर मग आपल्या दोन सुरक्षता असताना तर ही जी डाऊट आहे हा डाऊट पुरता मर्यादित व्यवस्थित आहे.
हम्म हम्म
म्हणजे एक टेक्निकल माणसाला हा डाऊट येऊ शकतो, मलाही येऊ शकतो आणि तो व्हॅलिड डाऊट आहे. डाऊटला काही नाही, पण जर थोडा विचार केला आपण त्याच्या, कारण त्याची जी सिक्युरिटी आहे, त्याचा पूर्ण आर्किटेक्चर पूर्ण पब्लिकला ओपन आहे, त्याच्यामध्ये काही नाही. आपल्या सगळ्या मोठ्या मोठ्या रिसर्चर्सनी रिसर्च केलेला आहे त्याच्यावरती आणि ते रिसर्च पेपर्स आज ओपन आहेत.
हम्म हम्म हो,
त्यामुळे तुमच्या प्रश्नाला निगेटिव्ह उत्तर आहे.
बर. लाखे पाटीलजी काय म्हणाले याच्यावरती?
गणेश हाकेजी जे काय बोलतायत ते स्टिरिओटाईप भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्याचं उत्तर आहे, मी त्याच्यावर जात नाही. पण माळी सर जे बोलतायत त्यांना मी नम्रपणे एक या ठिकाणी मुद्दा लक्षात आणून देऊ इच्छितो की त्या ठिकाणी फक्त EVM आणि VVPATच आहे का? नाही, त्यामध्ये एक कनेक्टर आहे ज्याला LMU म्हणतात आणि हा कनेक्टर जो आहे हाच त्या ठिकाणी कळीचा मुद्दा आहे. आणि त्या कनेक्टरच्या माध्यमातून रॅन्डम पद्धतीनं वोटिंग कसं केलं जाईल हे त्या ठिकाणी सिस्टीम मधून फीड केलं जातं.
बर.
म्हणजे एक नंबरवर भारतीय जनता पक्षाचा जर कुणा सदस्य असेल आणि चिन्ह असेल तर एक नंबर 10 वेळेस त्या ठिकाणी उमटेल.
हम्म हम्म हम्म
अशा पद्धतीची रचना त्या ठिकाणी केली जाऊ शकते, केली जाते आणि कनेक्टर आणि LMUच्या माध्यमातून केली जाते.
हम्म
आणि EVM हा स्टँड अलोन नाहीये, यामध्ये काही दुमत असायचं कारण नाही.
बर.
आणि VVPAT जे आहे ते प्रत्येक EVM ला या ठिकाणी जोडलं जातं, जोडलं जात नाही असं देशामध्ये कुठलंही मतदान केंद्र त्या ठिकाणी नाहीये, हे कृपया लक्षात घ्या.
हम्म हम्म बर बर
आणि जो काही मुद्दा या ठिकाणी गणेश हाके मांडताय की कुठला मूर्ख राजकीय पक्ष असा असेल की 100% जागा स्वतःच्याच निवडून आणेल, 100% विधानसभा आणि लोकसभा स्वतःच्याच निवडून आणेल, त्यातली सत्यता दिसण्यासाठी काही ठिकाणी पराभव सुद्धा स्वीकारावा लागतो.
बर.
आणि त्या पद्धतीनं 2014 पूर्वी जर आपण बघितलं तर भारतीय जनता पक्षाचे सगळेच लोक EVM ला विरोध करत होते. आजच का करत नाही? कारण 2014 नंतर जे भारतीय जनता पक्ष ज्यांच्या ताब्यात गेलाय त्यांच्यावर या देशाचा विश्वास नाहीये, देशाच्या सर्वसामान्य लोकांचा विश्वास नाहीये, देशाच्या विरोधी पक्षाचा विश्वास नाही.
ठीक आहे. बर, ठीक आहे. आपण तुमचा प्रश्न विचारूया गणेश हाकेंना, आपण तुमचा प्रश्न विचारूया. गणेश हाकेंकडे जाऊया. गणेश हाकेजी, आता लाखे पाटलांनी आपल्याला थेट प्रश्न विचारला, यापूर्वी भाजप पण तो विरोध करत होता EVM ला, मग आताच असं काय झालं?
नाही, आम्ही जेव्हा विरोध करत होतो हे तेव्हा EVMचं समर्थन करत होते.
जेव्हा आम्ही जेव्हा विरोध करत होतो, मग मला सांगा की जेव्हा यांचा पराभव होतो तेव्हा यांना EVM सारख्या VVPAT सारख्या गोष्टीवरती येऊन निवडणूक प्रक्रियेवरती यांचे आरोप सुरू असतात. ही दोन गोष्टी याच्यात असं आहे की आता 3 राज्यांच्या निवडणुका झाल्या आणि त्या तिन्ही राज्यांमध्ये जेव्हा आता मध्यंतरीच्या काळामध्ये, याच्या अगोदर मध्य प्रदेशमध्ये असेल किंवा राजस्थानमध्ये असेल, छत्तीसगडमध्ये आले असेल, यांना बहुमत मिळालेलं होतं, यांची सरकार तिथं आली होती. पण त्या काळात म्हणजे त्यांनी सांगितलं, आता लाखे साहेबांनी फार छान सांगितलं की त्यांनी 100% असं करत नाही. अहो 100% म्हणजे तिन्ही राज्यातल्या निवडणुकांमध्ये तिन्ही राज्य हे तुम्ही काँग्रेसने जिंकली होती ना.
बर.
माझं म्हणणं असं की अशा वेळेला किंवा कर्नाटक सारखं राज्य जिथं खूप मोठी आम्हाला अपेक्षा होती की तिथं आम्ही जिंकू, खूप मोठं चांगलं काम केलं होतं, तिथं आमचा पराभव झाला.
हम्म हम्म
त्यावेळेला आम्ही म्हणायचं का असं या पद्धतीनं की हे असं का आपल्या रडक्याचा डाव आहे यांचा, तो यांचा जेव्हा पराभव होतो तेव्हा असं हे काहीतरी आपलं म्हणजे कोणावरती तरी आरोप करायचे, कुठल्या तरी प्रक्रियेवरती आरोप करायचे आणि आपलं मग भारतीय जनता पार्टी एक आपलं आता ज्या पद्धतीनं यश मिळवत आहे हे त्याच्यावरती आरोप करून मोकळे व्हायचे.
हम्म हम्म बर.
याच्यात आता तांत्रिक म्हणून सांगितलं की इलेक्शन कमिशनने अशा पद्धतीचं आव्हान करून सुद्धा यांच्यातले पित्रोडासारखे जे हे भीष्माचार्य समजतात त्या ह्याच्यातले, मग त्यांनी त्यावेळेला का नाही सांगितलं इलेक्शन कमिशनला, हे का नाही सिद्ध करून दाखवलं?
हम्म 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 बर.
आज का करायला लागले त्यांनी 2010 वर्षानंतर त्यांना का सुचायला लागले त्यांना आता आज ते?
ठीक आहे, ठीक आहे,
तेव्हा माझं असं म्हणणं आहे की संधी मिळेल, वेळ मिळेल तसं आणि तसंच असं आपल्याला.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यात चित्र असं आहे की जो पक्ष जिंकणार आहे त्याला EVM वर आक्षेप नसतो, जो ज्या पक्षाचा पराभव होतोय त्यांनी EVM कडे बोट दाखवलेलं. अगदी शेवटच्या 30 सेकंदात मला माळी सरांकडनं उत्तर हवंय. माळी सर, सॅम पित्रोदा यांनी जे विधान केलेलं आहे त्याकडे दुर्लक्ष करून चालेल का, की त्यामध्येही संशोधन व्हायला हवं?
नाही, जर कोण सिनियर टेक्निकल माणसं जर कधी कुठल्याही टेक्नॉलॉजीवरती आक्षेप दाखवत आहेत तर ती टेक्नॉलॉजी कंपनी जी टेक्नॉलॉजी बाजारात घेऊन येते त्याला खातीरजमा करून दाखवण्यात मला वाटतं काहीच तोटा नाही आपला.
हम्म हम्म
आणि आर्ग्युमेंट तर होत राहतील, पॉलिटिकल आर्ग्युमेंट्स तर होत राहतील, पण टेक्नॉलॉजी साठी जर डाऊट उपस्थित केलाय तर तो डाऊट त्यांना फुलफिल करून दाखवण्यात मला वाटत नाही की काही इजा होऊ शकते आपल्याला.
हम्म हो हो नक्कीच. जसं आता माळी सर म्हणाले की सॅम पित्रोदा यांनी जे दावे केलेले आहेत, भले ते काँग्रेस पक्षाचा एक भाग असतील, मात्र तरी सुद्धा ते या क्षेत्रामधले जाणकार आहेत, त्यामुळे त्यांचे दावे हे अंधपणे स्वीकारावे का, तर अजिबात तसं नाही. त्यांचे दावे हे अंधपणे नाकारावे का, तर तसंही नाहीये. जर एखादी शंका उपस्थित झाली असेल तर त्या शंकेचं निरसन होणं गरजेचं आहे, नाहीतर संशयाचा हा फुगा खूप मोठा होत जातो आणि मग आरोप प्रत्यारोप त्यानंतर येणारे हे आपल्या समोर आहेतच. लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे या शंकेचं जर निरसन झालं तर मतदारांच्या दृष्टीने सुद्धा जो काही संभ्रम आहे तो दूर होऊ शकतो. अर्थात राजकीय पक्ष याची दखल घेतील अशी अपेक्षा करूया. आज चर्चेसाठी आपल्याला या सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. चर्चेचा आजचा धुरळा इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटणार आहोत नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.